नमस्कार, मी स्नेहल, Snehal Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे अतिशय कमी वेळात होणारी आणि अतिशय हेल्दी अशी हरभरा किंवा चणा उसळ. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. या हरभऱ्याची उसळ किंवा चणा उसळ बनवण्यासाठी मी इथं एक वाटी बॉईल केलेले चणे घेतले आहे. त्यानंतर एक टमॅटो, एक कांदा, थोडे कॉर्न, कोथिंबीर, लसूण आणि हे काही मसाले घेतले आहे. मी इथे कढईमध्ये तेल घेतलं आहे. त्यानंतर त्यात मी थोडे जिरे टाकते, मोहरी मोहरी आणि जिरे चांगले तडतडले की मी हा लसूण टाकणार आहे. लसूण थोडा ब्राऊन होऊ द्यायचा आहे. त्यानंतर कांदा कांदा पण एक चांगला परतून घ्यायचा आहे. लालसर कलर येऊपर्यंत त्याला परतून घ्यायचा आहे. हे बघा, इथं कांदा चांगला ब्राऊन झाला आहे. त्यानंतर मी हे कॉर्न घेतले आहे, ते टाकणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, नसेल तर काय हरकत नाही. माझ्याकडे होते सो मी टाकले. त्यानंतर आपण जे इथे हे जे मसाले घेतले आहे, हळद, लाल मिरची पावडर, किचन किंग आणि कांदा लसूण मसाला, हे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला हे चणे टाकायचे यामध्ये, हे चांगले परतून घ्यायचे. या प्रकारे मिक्स करून घ्यायचे सगळं. त्यानंतर त्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचे आपल्याला, कोथिंबीर आणि हे टोमॅटो. तुम्हाला पाहिजे असेल तर याच्यामध्ये तुम्ही चाट मसाला पण टाकू शकता. हे चांगलं मिक्स करून घ्यायचे आपल्याला या प्रकारे.
आणि हे आपल्याला एक पाच एक मिनटं फक्त शिजून घ्यायचं आहे, जास्त गरज नाही कारण की चना ऑलरेडी आपण बॉईल केलेले आहे. हे बघा, इथं आपली ही उसळ तयार आहे. ही तुम्ही अशीच खाऊ शकता किंवा पोळीसोबत पण खाऊ शकता. वरण भात सोबत तोंडी लावायला मस्त ऑप्शन आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आपली चटपटीत चना उसळ तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.